सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Satpur police Thane हद्दीतील कडेपठार श्रमिक नगर भागातील खंडेराय मंदिरालगत सर्वसामान्य नागरिकांची रस्त्याच्या बाजूने पार्क केलेली वाहनांवर 3 ते 4 अनोळखी इसमांनी विनाकारण दगडफेक करून काचा फोडल्याची घटना दिनांक 24 मे रोजी रात्रीच्या सुमारास घडली होती. या घटनेची सातपूर पोलिसांनी ताबडतोब दखल घेऊन सातपूर पोलीस ठाण्याचे रात्रपाळी कर्तव्यावर असलेले पोवालदार अनिल आहेर यांनी दिलेल्या तक्रारीवरून सातपूर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील अनोळखी आरोपींचा शोध घेण्याकरिता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सातपूर पोलीस स्टेशन सोहन माचरे यांनी तात्काळ सूत्रे फिरवून अधिकारी पोलीस उपनिरीक्षक राहुल नळकांडे तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार आहेर, दीपक खरपडे, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ यांनी संशयित आरोपी गणेश बोहरा राहणार शिवाजीनगर सातपूर nashik तसेच साहिल बाबूराव डोंगरे राहणार गंगापूर nashik यांना शिवाजीनगर येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सदर गुन्ह्याचे अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्यावर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. तरी सातपूर पोलीस ठाण्याच्या वतीने जनतेला आवाहन करण्यात येते आहे की कुठलीही घटना घडल्यास त्वरित 112 या क्रमांकावर किंवा सातपूर पोलीस स्टेशनला येऊन तक्रार करावी असे आवाहन करण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. सदर परिसरातील गुन्हेगारांना वाचक राहण्यासाठी पोलिसांच्या वतीने धिंड देखील काढण्यात आली. अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांनी दिली आहे.
One by one by camera.
आता फक्त म्हणजे हस्तक्षेप करू नये. Okay okay sir. जी रोल.
काल पहाटेच्या वेळेस सातपूर श्रमिक नगर परिसरात 4 वाहनांची तोडफोड झाली होती. त्या संदर्भात माहिती मिळताच पोलीस स्टेशनकडून त्या ठिकाणी DB पथक नाईटचे अंमलदार गेले. आम्हाला माहिती नंतर आम्ही पण त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणची संपूर्ण माहिती घेऊन पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेर यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक 136 कलम 308 34 427 तसेच समाजात दहशत निर्माण करणे याबद्दल क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा तपास PSI Nalkande यांच्याकडे आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये माननीय पोलीस आयुक्त कर्णिक साहेब, पोलीस उपायुक्त माननीय मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं संपूर्ण DB पथक आम्ही त्या मुलांचा शोध घेऊन त्यांना काल उशिरा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सदरचे तिन्ही लोक हे गंगापूर पोलिसांच्या हद्दीमध्ये शिवाजीनगर, ध्रुवनगर परिसरात राहणारे आहेत. यापैकी दोघांना आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांची नावं आहेत साहिल बाबुराव डोंगरे, राहणार मोतीवाला कॉलेजजवळ दुर्वानगर, गंगापूर. तसेच दुसरा आहे गणेश अमर बहादूर बोहरा, राहणार दृष्टी अपार्टमेंट, शिवाजीनगर, गंगापूर. तसेच यांच्यासोबत एक असणारा आसिफ उर्फ राहिल नरुद्दीन शेख हा अद्यापर्यंत पोलिसांच्या हाती लागलेला नाही. हा आसिफ उर्फ राहिल नसरुद्दीन शेख हा गंगापूर पोलीस स्टेशनमधून हद्दपार आहे, रेकॉर्डवरचा आहे. ह्या दुसरे जे दोन ताब्यात आहेत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं रेकॉर्ड नाही आहे. या तिसऱ्या आरोपीला पण आम्ही लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्याच्यावर कडक कठोर कारवाई करणार आहोत. यापूर्वीसुद्धा फेब्रुवारी महिन्यामध्ये श्रमिकनगर परिसरातच अशी वाहनांची तोडफोड झाली होती. त्या आरोपींना पण जवळजवळ 8 आरोपींवर आपण कठोर कारवाई केलेली आहे. त्यापैकी 2 आजपर्यंत जेलमध्ये आहेत आणि 6 लोकांना तडीपार केलेला आहे. यापुढेही अशा प्रकारच्या घटना घडल्या तर सर्व घटनांमधील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येईल. सातपूर पोलिसांकडून श्रमिकनगर, अशोकनगर भागातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठली घटना घडली तर घाबरून न जाता पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी, जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर आरोपींपर्यंत पोहोचता येईल, त्यांच्यावर कठोर कारवाई करता येईल. धन्यवाद.
राजकीय पक्षांशी काही कार्यकर्ते वगैरे आहेत का?
हां,
राजकीय पक्षांचे काही
राजकीय पक्षाचा काय संबंध?
काही नाही ना?
म्हणजे विचारायचं काय तुम्हाला?
आता.
Jagar जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.